नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. नंबर एक, कडुलिंबाच्या बिया वाटून लावल्याने खरूज बरी होते. दोन, कोरफडीचा एक चमचा रस नियमित घेतल्यास शरीरात चांगली शक्ती मिळते. तसेच रोज सेवन केल्याने गॅस, अपचन आणि ॲसिडिटीपासून सुटका मिळते. तीन, छातीमध्ये कफ असल्यास भाजलेला ओवा मधासोबत घेतल्यास आराम मिळतो. चार, बदाम मिल्कशेकसुद्धा ताकद मिळवण्यासाठी आणि बुद्धी स्मृती चांगली राहण्यासाठी उपयोगी आहे. पाच, कोणत्याही कारणाने दुखापत व रक्त गोठले असल्यास आंबे हळद उकळून कोमट तेल लावल्याने सूज कमी होते आणि वेदना देखील कमी होतात. सहा, त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्याबरोबर घेतल्याने केसगळती कमी होते. सात, दुधावरची मलई फेटून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा उजळतो व रंगही साफ होतो. आठ, डोके दुखत असल्यास आल्याचा चहा किंवा कॉफी प्यावे, त्यामुळे डोकेदुखी कमी होते. जास्त चहा पिण्याच्या सवयीमुळे हाडे कमकुवत होतात आणि चहाचे सेवन केल्याने वजन देखील वाढते. दहा, महिलांना मासिक पाळीच्या होणाऱ्या त्रासावर खजुराचे सेवन केल्यास फायद्याचे ठरते. अकरा, लहान मुलांच्या गालावर किंवा अंगावर पांढरे चट्टे असतील तर मुलांच्या आहारामध्ये पालेभाज्यांचा आणि कडधान्यांचा समावेश करावा. बारा, खूप जास्त तिखट आणि मसालेदार पदार्थ खाल्ल्याने मूळव्याधाचा त्रास होतो. तेरा, चेहरा नेहमी स्वच्छ ठेवायचा असेल तर कारल्याचा रस आणि कडुलिंबाच्या पानाचा रस काढून आठवड्यातून एकदा तरी घेतल्याने आपल्या चेहऱ्यावर चमक येते आणि रक्त देखील शुद्ध होते. चौदा, जे लोक तुळशीचे रोज एक पान खातात त्यांना कॅन्सरसारख्या रोजा रोगांपासून वाचवू शकतात. पंधरा, लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका, त्यामुळे तूप दाणेदार होते. सोळा, काळा चहा बनवताना त्यामध्ये गवती चहा किंवा लिंबाचे पान टाका, त्यामुळे चहा चवदार होतो. सतरा, सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी आल्यासोबत गुळा घेतल्यास आराम मिळतो. अठरा, अंगावर खोड किंवा अंगावर पांढरे डाग येऊ नये म्हणून मासे खाल्ल्यानंतर कधीही दूध किंवा दुधाचे पदार्थ खाऊ नये. एकोणावीस, रक्तदाबाच्या रुग्णांनी डालडा तूप कधीही वापरू नये, नेहमी तेल वापरा. वीस, डोक्यात उवा पडल्यास कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुवा. तसेच केसांना अक्रोडचे तेल लावल्याने सुद्धा उवा मरतात.
एकवीस. ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी आहारात हिरवी शिमला मिरची आणि काकडीचा समावेश करावा. बावीस. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये दोन चमचे देसी तूप मिसळून पिल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होईल, तसेच पोट साफ राहील. तेवीस. जर मधुमेह असेल तर रोज सकाळी एक चमचा मध मिसळून आवळ्याच्या रसाचे सेवन करा, त्यामुळे मधुमेह बरा होतो. चोवीस. लघवीच्या जागी खाज येत असेल तर त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, फरक जाणवेल. पंचवीस. अक्रोड आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायद्याचे आहेत. रात्रभर भिजवलेले बदाम आणि अक्रोड सकाळी खाल्ल्याने सांध्याची मजबूती टिकून राहते. सव्वीस. महिलांनी शरीरासोबतच आपल्या चेहऱ्याची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. आपले सौंदर्य आणि फिटनेस आपली प्राथमिक ओळख असते आणि त्यानेच आपण चार चौघात आकर्षित व उठून दिसतो. सत्तावीस. ज्या स्त्रियांना सतत सर्दीचा आणि डोकेदुखीचा त्रास होत असतो त्यांनी फॅनच्या डायरेक्ट हवेपासून दूर राहावे आणि फ्रीजचे थंड पाणी पिऊ नये. फ्रीजमधील पाणी पिल्याने शरीरात वात निर्माण होऊन पोटाची चरबी देखील वाढते. अठ्ठावीस. चाळीशीनंतर देखील आपले सांधे व पाय उत्तम मजबूत राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दुधाचा समावेश करावा. दूध पिल्याने हाडांची कॅल्शियम टिकून राहते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.